बेगडी हिंदुत्ववादी नेत्यांमुळे माँसाहेब जिजाऊ यांचा वाडा भग्नावस्थेत, कुमुदिनी चव्हाण यांचं वक्तव्य. रायगड लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पाचाड येथील माँसाहेब जिजाऊंच्या समाधीस्थळाला भेट देत अभिवादन केलं. येथील माँसाहेब जिजाऊंच्या वाड्याला भेट दिल्यानंतर जिजाऊंच्या वाड्याची दुरावस्था पाहून विरोधकांवर त्या बरसल्या. 6 वेळा निवडून आलेल्या अनंत गीते यांच्या समवेत सुनील तटकरे यांना वाड्याविषयी माहिती नाही का, अशी टीका देखील कुमुदिनी चव्हाण यांनी विद्यमान खासदार व माजी खासदार यांच्यावर केली आहे. जिजाऊंची लेक लोकसभेत निवडून आल्यावर एक वर्षात वाडा सुशोभित करून दाखवेल असा विश्वास येथून मतदारांना आणि शिवभक्तांना दिला. ज्या महासाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली त्यांना रायगडचे लोकप्रतिनिधी कसे विसरलेत असा सवाल देखील उपस्थित केला. पुरातत्व विभागाकडून एवढा पैसा येत असताना देखील लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत असा आरोप देखील यावेळी केलाय.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा भग्न अवस्थेत आहे. 6 वेळा आदरणीय गीते साहेब खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांना हा वाडा माहीत आहे किंवा नाही हा प्रश्न आहे मला. तसेच आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा या वाड्याचा कधी विकास करावा असा विचार केलेला दिसत नाहीये. त्यांना सुद्धा वाडा कदाचित माहीत नसावा. ही जिजाऊची लेक खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल, कारण ज्या माँसाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली, महाराज आपल्याला मिळाले, त्या माँसाहेबांनाच हे सगळे विसरलेले आहेत. खास करून या रायगड किल्ल्याच्या सगळ्या संवर्धनासाठी खूप मोठा करोडोमध्ये असं सांगतात की अनुदान मिळतं, परंतु माझं असं मत आहे, जर एवढं अनुदान मिळतं म्हणतात किंवा एवढं सरकारी पैसा येतो म्हणतात, तर माँसाहेबांचा पायथ्याशी असणारा वाडा यांना का दिसत नाही? जयंतीच्या दिवशी जर तुम्ही येऊन बघाल इकडे तर अक्षरशः लॉक असतं वाड्याला लावलेलं. हा वाडा भग्न अवस्थेत राहिलेला आहे हे मी का सांगते, तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये येऊन जर बघाल तर गुडघ्या एवढं इथे गवत असतं. या वाड्यामध्ये असणाऱ्या गवताला कधी वनवा लागलेला आहे हे सुद्धा इथल्या लोकांना माहीत नाही किंवा सरकारी यंत्रणेला माहीत नाही. म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे. म्हणून मला जिजाऊची लेक म्हणून वारंवार सांगावं वाटतं का ह्या वाड्याकडे पहिलं लक्ष द्या. मी या विकासासाठीच निवडून येणार असा मला निश्चित अगदी मनापासून असणारा विश्वास आहे. आणि याच्याकडे बघत असताना ज्या मातेने शिवाजी महाराज दिले, ज्या मातेमुळे स्वराज्याची एक भगिनी म्हणून, स्वराज्याची एक लेक म्हणून आज मी इथे निवांत निश्चिंतपणे उभी पुढे आहे. महिलांचे अत्याचार कमी केले गेलेले आहेत, मग त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी करेल. हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही मतं मागतो, महाराजांच्या नावाखाली आम्ही मतं मागतो, जातीनुसार आम्ही मतं मागतो, मग त्या हिंदुत्ववादी लोकांना हा वाडा दिसत नाही का? स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मला शिवबा पाहिजे अशी शपथ का घेतली, तर महिलांवर अत्याचार होत होते, अन्याय होत होते, ते दूर करण्यासाठी आणि त्या स्वराज्यामुळेच, त्या मातेमुळेच आम्ही महिला आता सुशिक्षित झालेलो आहोत. सगळ्यापासनं आम्ही दुर्लक्षित झालेल्या महिला आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहोत आणि एक जिजाऊची लेक म्हणून या वाड्यासाठी सुशोभीकरण करेलच, परंतु या वाड्याचा कसा उद्धार करता येईल तो जास्तीत जास्त प्रयत्न मी करेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.